जळगाव शहरातील मंत्री गिरीश महाजन यांच्या संपर्क कार्यालयात लाडकी बहीण योजनेकरिता महिलांसाठी सुविधा केंद्र उभारण्यात आलं आहे. जळगावातील तलाठी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रांवर महिलांची मोठी गर्दी होऊन गैरसोय होत असल्याने भाजप कार्यालयात सुविधा केंद्र उभारले आहे. या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरून देण्यासह वेगवेगळे दाखले देण्याची सुविधाही दिली जात आहे. शासकीय शुल्क व्यतिरिक्त कुठलेही शुल्क न आकारता केंद्रांवर सर्व प्रकारची सुविधा देण्यात येत आहे. वेगवेगळ्या सुविधांमुळे मंत्री गिरीश महाजन यांचा संपर्क कार्यालय एक प्रकारे मिनी तहसील कार्यालय बनलं आहे. सदरच्या सुविधा केंद्रांवर कशा पद्धतीने नेमके काय काय सुविधा दिली जाते याची माहिती गिरीश महाजन संपर्क कार्यालयाचे व्यवस्थापक अरविंद देशमुख यांनी दिली असून इतरत्र होणारी गैरसोय टाळण्यासाठी महिलांसह विद्यार्थ्यांनी वेगवेगळे दाखले अथवा कागदपत्र काढून घेण्यासाठी भाजप कार्यालयातील सुविधा केंद्रांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नोंदणी या ठिकाणी GM foundation या ठिकाणी विनामूल्य सुरू आहे. माननीय नामदार गिरीश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी विनामूल्य सेवा गिरीश महाजन मदत केंद्राच्या माध्यमातून विनामूल्य सेवा या ठिकाणी सुरू आहेत. तमाम जनतेला विनंती आहे की या विनामूल्य सेवेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की वैद्यकीय क्षेत्रात माननीय गिरीश भाऊंचं काम हे किती मोठं आहे आणि म्हणून वैद्यकीय सुविधा जे काय असेल, कोणाचे ऑपरेशन असेल, लाख, 2 लाख, 5 लाख, हे सर्व ऑपरेशन विनामूल्य करून देण्यासाठी राज्यात कुठेही आम्ही या ठिकाणी विनामूल्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नरत असतो. या ठिकाणी आमची टीम या ठिकाणी काम करत आहे.
आताच जी स्कीम चालू झाली आहे लाडकी बहीण योजना, त्यात काही ठिकाणी लूट होते, त्यामुळे हे सुरू झाले.
आपलं म्हणणं बरोबर आहे की काही ठिकाणी या योजनेचे नोंदणी करत असताना लूट होते, तक्रारी लोकांच्या प्राप्त झालेल्या आहे, गिरीश भाऊकडे पण प्राप्त झालेल्या आहेत आणि म्हणूनच या ठिकाणी GM foundation या ठिकाणी एक रुपया न भरता विनामूल्य या सुविधेचा लाभ आम्ही उपलब्ध करून देत आहोत.